आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे आदर्श संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या संदर्भात खटला जलद गतीने चालवून दोषींना कडक शासन करणे व राज्यातील सरपंचांना सुरक्षा पुरवण्याबाबतचं निवेदन पुरंदर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने पुरंदरचे निवासी तहसीलदार पाटील साहेब यांना देण्यात आले. सरपंचांना सुरक्षितता पुरवणे, त्यांची काळजी घेणे हे प्रशासनाचे काम असून त्यावर प्रशासनाने कारवाई करावी अशी अपेक्षा पुरंदर सरपंच संघटनेच्या वतीने करण्यात आली. पुरंदर सरपंच संघटना अध्यक्ष हरिदास किसे, चंद्रकांत भिकू बोरकर, संजय दिनकर कटके, दशरथ बबन जानकर, योगेश एकनाथ काळे, दीपक धोंडीबा चिव्हे, शरद सदाशिव झेंडे, प्रदीप बापू बोरकर, निलेश रघुनाथ यादव, सोमनाथ दत्तात्रय कनसे, सीमा निलेश भुजबळ, शरद शांताराम मोरे, भूषण ताकवले, ईर्षा प्रसाद भगत, मंजुषा गोपाल गायकवाड, प्रमोद मानसिंग जगताप, पूनम संतोष झेंडे आदी माजी सरपंच उपस्थित तहसीलदारांना सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी व खटला जलद गतीने चालवून आरोपींना शिक्षा करावी यासाठी निवेदन देण्यात आले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रशासकीय इमारत सासवड या ठिकाणी आहोत. बीडमधील एक दुर्दैवी घटना, संतोष देशमुख या सरपंचाची एक निर्घृण हत्या त्या ठिकाणी झाली होती आणि त्याचं पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेत आणि कुठेतरी सरपंच संघटना असतील किंवा सरपंच असतील त्यांच्यामध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्याच्या विरोधात, त्या आरोपींच्या विरोधात कुठेतरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज पुरंदर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी निवासी तहसीलदार पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की जे संतोष देशमुखांचे मारेकरी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल आणि त्यांना लवकर अटक करावी आणि सरपंचांच्या सुरक्षिततेची भावना घेऊन या ठिकाणी या लोकांनी निवेदन दिलेले आहे. संघटनेचे अध्यक्ष हरिदास खेसे आपल्याबरोबर आहेत, तर तुम्ही बोला, काय सांगताल या दृष्टिकोनात?
मस्साजोग या ठिकाणी झालेली घटना ही महाराष्ट्राच्या इतिहासामधील एक काळी घटना आहे आणि अतिशय निंदनीय असलेल्या या घटनेमध्ये सरपंचाचा ज्या पद्धतीने निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे ते पाहता राज्यभरातील सरपंच आता सुरक्षित राहिले नाहीत की काय अशी एक शंका मनात येते आणि म्हणून या घटनेची सरकारकडून अत्यंत जलदगती कोर्टाच्या माध्यमातून तपासणी व्हावी आणि दोषींना कडक शासन व्हावं. त्याचप्रमाणे राज्यातील सर्व सरपंचांना सरकारनं सुरक्षितता प्रदान करावी अशी मागणी घेऊन या ठिकाणी आज आम्ही सर्व सरपंच उपस्थित झालेलो आहोत. खरं तर गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं सरपंचांना निलंबित करण्यात आलेलं आहे, सरपंचांच्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत त्याचा विचार सरकारनं खरंच केला आहे का काय, हे जर पाहायचं असेल तर सरकारने गेल्या 5 वर्षामध्ये जे जे आरोप सरपंचावर करण्यात आले त्या सर्व आरोपांची किंवा निलंबनांची तात्काळ चौकशी करायला हवी आणि त्याच्यामुळं सरपंच आता या राज्यामध्ये सुरक्षित नाहीत हे सरकारच्या सुद्धा नजरेसमोर येईल. आणि आपण पाहतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर सर्वच विरोधी पक्ष असतील, त्यांचे सत्ताधारी पक्षातील लोक असतील, या सर्वांनी एक विश्वास दाखवलेला आहे की निपक्ष चौकशी 100% त्यांच्याकडून होईल आणि दोषींना कडक शासन होईल. आम्ही अशी अपेक्षा करतोय की मायबाप सरकारनं या सर्व गोष्टीचा विचार करून राज्यातील सर्व सरपंचांना आश्वस्त करणारा निर्णय घ्यावा आणि ताबडतोब दोषींना या ठिकाणी कडक शासन व्हावं ही मागणी आमची आहे.
महिन्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा निषेध करण्यासाठी आणि प्रशासनाने जे कोणी आरोपी आहेत त्यांना ताबडतोब अटक करून त्यांना फासावर चढवण्यासाठी जे निवेदन द्यायचं आहे ते पुरंदर तालुका सरपंच संघटनेच्या निवेदन देण्यासाठी आज आम्ही येथे नायब तहसीलदार संदीप पाटील साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. सरपंच हा खऱ्या अर्थानं आपल्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये गावातून सुरुवात करणारा एक कणा आहे. अगदी छोटी छोटी अतिक्रमणं काढण्यापासून त्याला लोकांना विरोध सामोरा करावा लागतो. तो आज मस्साजोगसारख्या प्रकरणापर्यंत मोठ्या इंडस्ट्री असतील, उद्योग असतील, तिथं संरक्षण देण्यासाठी सुद्धा त्याचा एक रोल असतो. मग हे सर्व प्रशासनाबरोबर काम करत असताना सरपंचांनी घेतलेली भूमिका कुठंतरी त्यांना मारक ठरत आहे, त्यांना अडचणीत आणत आहे. मी आमच्या संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की या प्रक्रियेमध्ये सरपंचाची ज्या वेळेला तुम्ही भूमिका अधोरेखित करता त्यावेळेला त्याच्यामागे सुद्धा प्रशासनाने ठामपणे उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या सुरक्षेची काळजीसुद्धा घेतली पाहिजे, असे आम्ही या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. धन्यवाद.
आज आम्ही इथे सर्व सरपंच बंधू भगिनी मस्साजोग इथं जी सरपंच संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या झाली आहे त्याचा निषेध करायला व आम्ही जे सरपंच जे कार्य करतो ते कार्य सगळ्या बाजूनी विचार करून आम्हाला करावं लागतं आणि ते करताना अनेक अडथळे येतात आणि त्या अडथळ्यात आम्हाला अतिशय म्हणजे अवघड गोष्टींना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे त्यातून हे असे प्रसंग घडू शकतात. तर सरकारने ह्याची नोंद घेऊन आम्हाला योग्य ते म्हणजे संरक्षण द्यावं किंवा आम्हाला अशा तरतुदी करून द्याव्या की आम्ही आमचं कार्य अतिशय योग्य प्रकारे पुढे नेऊ. आणि हेच ह्या प्रकरणाचा निषेध करायला आणि आम्हाला संरक्षण देण्याचं निवेदन आम्ही तहसीलदार सरांना देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. धन्यवाद.
आज आम्ही इथं पुरंदर सरपंच संघटनेच्या वतीने आपले पाटील सरांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो इथं, कारण केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच श्री आदर्श सरपंच होते ते संतोष देशमुख यांची निगृणपणे हत्या झालेली आहे. आणि एका म्हणजे पवनचक्कीच्या वादातनं जर खंडणी दरम्यान अशी हत्या होत असेल तर महाराष्ट्रातला खरंच सरपंच सुरक्षित आहे का हा प्रश्न निर्माण होतो. आणि फक्त जेंट्स सरपंच नसून आज लेडीजसुद्धा सरपंच आहे, तर त्यांच्याही जीवाला हा धोका उद्भवू शकतो. त्याच या पुरंदर संघटनेच्या वतीने आम्ही हे निवेदन इथं माननीय तहसीलदार साहेब यांनाही आम्ही निवेदन करतोय की त्यांनी याची दखल घ्यावी आणि जे काय संतोष देशमुख यांचे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य ती शिक्षा म्हणजे फाशीच देणे हेच असावी, कारण आज एकाला सोडलं तर उद्या दुसऱ्याची हत्या व्हायला काही वेळ लागणार नाही आहे. तर याला अटकाव बसावा आणि याला वचक बसावा याच्यासाठी सरकारने नक्कीच काहीतरी निर्णय, योग्य तो निर्णय घ्यावा आणि सरपंचाला न्याय द्यावा अशी आमच्या पुरंदर संघटनेच्या वतीने मी सरकारला विनंती करते आणि नक्कीच आमच्या ह्या निवेदनाला न्याय मिळणार आहे अशी अपेक्षा करते मी.
नमस्ते. आज आपण पुरंदर तालुका सरपंच संघटना नायब तहसीलदार यांच्याकडे एक निर्घृण हत्या, सरपंचांची हत्या झाली आणि त्यांना जो झालेला त्रास आतापर्यंत प्रथम नागरिक म्हणून आदर्श सरपंच त्यांनी काम केलं आणि आज जर त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा म्हणजे गुन्हा आरोपींनी डायरेक्ट त्यांची हत्या केली आणि त्यांच्या कुटुंबावर एक मोठं सावट आलं, तर तसंच नाही तर देशभरातील सर्व सरपंचांवर एक मोठं सावट आल्यासारखं झालेलं आहे. आज सर्व सरपंच जर थोडंसं विचार करूनच इथून पुढं काम करणार की बाबा हे करू का नको, जर निर्भयपणे सरपंच काम करत असतील आणि त्यांना जर कुठंतरी दबावाखाली जर काम करण्याची वेळ येत असेल तर पुढं जाऊन आपल्या नागरिकांना पण हा धोका पत्करायच लागेल की सरपंच पुढं जाऊन डेअरिंगने काम करणार नाही, तर जर काम केलं तर अशा हत्या होत्यात. ह्या हत्या होऊ नयेत आणि इथून पुढं कुठल्याही सरपंचांना कसलीही तक्रार किंवा कोणत्याही कारवाई होऊ नयेत. अशा निर्गुण हत्या केलेल्या या आरोपींना आपण लवकरात लवकर योग्य ती न्यायिक भूमिका घेऊन योग्य ती शिक्षा द्यावी. शिक्षाच नाही तर आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं आंदोलन करू, हे आम्ही आज पुरंदर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.